नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या जयंतीनिमित्त आज पंढरपूर शहरातील भक्तिमार्ग रोडवर भगीरथ भारत भालके यांच्या कार्यालयाचे उद्घाटन करत स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी चेअरमन कल्याण काळे, भगीरथ दादा भालके, युवराज पाटील यांच्यासह अनेक मातब्बर नेत्यांनी उपस्थित राहून आठवणीला उजाळा दिला. त्याचबरोबर पंढरपूरचे लोकप्रिय समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी देखील उपस्थिती लावली होती. संजय बाबा ननवरे हे स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या तालमीत तयार झालेले नेते आहेत. भारत भालक्यांचे ते निष्ठावंत म्हणून ओळखले जात होते. तसेच स्वर्गीय भारत नाना भालकेनंतर भगीरथ भालके यांना देखील पोटनिवडणुकीमध्ये त्यांनी स्वखर्चाने प्रचार केला. मात्र कालांतराने स्वर्गीय भारत भालकेनंतर विद्यमान आमदार आवताडे हेच पंढरपूर मंगळवेढा शहराचा विकास करू शकतात, त्या हेतूने भालकेंना रामराम करत त्यांनी जाहीरपणे आवताडेंचा झेंडा हाती घेतला. मात्र आज कैलासवासी भारत नाना यांच्या जयंतीचे औचित्य साधून कोणत्याही प्रकारचे गटातटाचे राजकारण न करता ज्या नेत्यांनी आपल्याला घडवलं त्या नेत्याला अभिवादन करण्यासाठी आवताडेचे शिलेदार आणि भालकेंचे निष्ठावंत म्हणून लोकप्रिय समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी नानांच्या अभिवादनासाठी हजेरी लावून भगीरथ भालके यांच्याशी संवाद साधला. त्याचवेळी अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती.